कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाची इमारत अर्थात गोकुळची मुख्य इमारत, कोल्हापूरच्या राजकारणाचा केंद्रबिंदू. इथनं डाव आखले जातात आणि इथंच डाव ढिस्स होतात. याच गोकुळच्या इमारतीवर गुरुवारी एक मोर्चा धडकला. मोर्चात शेतकरी होते, पण नुसते शेतकरी नाही तर जनावरांना घेऊन आलेले शेतकरी. या मोर्चावेळी काहीसा गोंधळ उडाला, कारण मोर्चात आलेली जनावरं बिथरली. पोलिसांनी आंदोलकांना अडवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापट सुद्धा झाली. पण आंदोलक गोकुळच्या कार्यालयाचा दरवाजा उघडून आत शिरले. परिस्थिती हाताबाहेर जाईल का अशी शक्यताही निर्माण झाली. आंदोलक गेट खोला, आज सुट्टी नाही, जय श्रीराम अशा घोषणा देत होते. याचवेळी या मोर्चाचं नेतृत्व करणाऱ्या गोकुळच्या संचालक शौमिका महाडिक या माईक घेऊन समोर आल्या आणि त्यांनी आंदोलकांना शांत करण्यात यश मिळवलं आणि तणाव काहीसा निवळला. पण स्वतः संचालक असताना सुद्धा गोकुळवरती मोर्चा घेऊन जाणाऱ्या मुश्रीफ आणि बंटींच्या सत्तेला थेटपणे आव्हान देणाऱ्या शौमिका महाडिक नक्की आहेत कोण? आधी महाडिकांचंच वर्चस्व असणाऱ्या गोकुळमध्ये त्यांनी विरोधक म्हणून स्वतःचं प्रस्थ कसं तयार केलं, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. Gokul dudh sangh जितका शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकांच्या जिव्हाळ्याचा विषय तितकाच तो राजकारण्यांच्या सुद्धा जिव्हाळ्याचा. कोल्हापूरच्या प्रत्येक गावाचा गोकुळशी संपर्क आहे. संस्थेचा डोलारा मोठा आहे, आर्थिक गणित मोठं आहे. अगदी पतसंस्थेतनं कर्ज घ्यायचं असेल तरी गोकुळचा संचालक महत्वाचा असतो. गोकुळच्या संचालकांकडनं जिल्ह्याचं राजकारण चालतं, त्यामुळे म्हणायला दूध संघ असला तरी गोकुळ हा फक्त राजकारणाचा नाही तर सत्तेचा केंद्रबिंदू आहे. गोकुळच्या सभासदांची सभा ही एखाद्या अधिवेशनापेक्षा जास्त वादळी होते आणि गोकुळ सत्तेची, युतीची किंवा ताकदीची दारं खुली करून देतो. सध्या गोकुळच्या अध्यक्षपदावर मंत्री hasan mushrif यांचे पुत्र नवीद मुश्रीफ आहेत. गोकुळमध्ये अध्यक्षपदाच्या राड्यात पक्षीय राजकारणाची एंट्री झाल्याची जोरदार चर्चा झाली होती. बंटी पाटलांना अध्यक्षपदाच्या निवडीत शह बसला खरा, पण एक प्रकारे सत्ता ही मुश्रीफ आणि बंटी गटाच्याच हातात राहिली. महाडिकांचा गट हा किंगमेकर असल्याचा दावा करत असला तरी प्रत्यक्षात मात्र तो विरोधातच. खरं तर मुळात आनंदराव पाटील चुयेकरांनी सायकलवरती फिरून दूध गोळा केलं आणि गोकुळ उभा केलं, नावारूपाला आणलं. नव्वद सालापर्यंत गोकुळची सगळी सूत्र चुयेकरांच्या हातात होती, पण महादेवराव महाडिक म्हणजे आप्पा महाडिकांनी ही सत्ता उलथवून टाकली. असं म्हणतात की गोकुळच्या दूध वाहतुकीचा सगळा ठेका आम्हाला द्या अशी मागणी आप्पांनी केली, ज्याला चुयेकरांनी नकार दिला. दुखावलेल्या आप्पा महाडिकांनी चुयेकरांची सत्ता हटवायला सगळा जोर लावला. चुयेकर यांच्या सत्तेला हादरा बसला, त्यांचं अध्यक्षपद गेलं.
त्यानंतर गोकुळची सूत्र अरुण नरके यांच्या हातात आली. पुढची सलग दहा वर्ष ते गोकुळचे अध्यक्ष राहिले, पण सगळा व्यवहार आप्पा महाडकांच्याच हातात होता. त्यांनी बरीच वर्ष गोकुळ सांभाळलं, महाडकांचं गोकुळ ही ओळख तयार केली. पुढे दोन हजार एकवीस मध्ये त्यांच्या सत्तेला हादरा बसला आणि सतेज पाटील आणि hasan mushrif यांनी गोकुळवरती एक हाती सत्ता मिळवली. आता मध्यंतरीच्या काळात महायुतीच्या नेत्यांचा हस्तक्षेप झाला असला तरी सत्ता ही एक प्रकारे बंटी मुश्रीफ गटाच्याच ताब्यात आहे. पण त्यांना सातत्यानं आव्हान दिलं जाते ते शौमिका महाडिक यांच्याकडनं. शौमिका महाडिक या कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक यांच्या सुविद्य पत्नी. कित्येक वर्ष गोकुळ एक हाती आपल्या ताब्यात ठेवणाऱ्या महादेवराव महाडिक यांच्या त्या सूनबाई. शौमिका या राजर्षी शाहू महाराजांचं जनक घराणं असलेल्या घाटगे कुटुंबातल्या. दोन हजार सतरा मध्ये शौमिका महाडिक भाजपकडनं जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष म्हणून निवडून आल्या. त्या जिल्हा परिषद सदस्यही राहिल्या होत्या. सध्या सुद्धा त्यांच्याकडे भाजपच्या राज्य महिला मोर्चाचं उपाध्यक्षपद आहे. पण शौमिका महाडिक यांची ताकद खऱ्या अर्थाने दिसून आली ती त्या गोकुळवरती संचालिका म्हणून निवडून गेल्यानंतर. दोन हजार एकवीसला झालेल्या गोकुळच्या निवडणुकीत महाडिक गटाला सेटबॅक सहन करावा लागला. त्यांच्या पॅनलचे फक्त चारच संचालक निवडून आले. अमरीश सिंह घाटगे, बाजीराव खडे, चेतन नरके आणि शौमिका महाडिक. महाडिक गटाच्या ताकदीचा आणि विरोधाचा झेंडा शौमिका महाडिक यांच्या हातात होता आणि त्यांनी तो नुसता हातात धरला नाही तर फडकवला सुद्धा. एकतर गोकुळची सत्ता महादेवराव महाडिकांच्या हातातनं गेली होती. गोकुळच्या राजकारणातनं धनंजय महाडिक यांचं नाव मागे पडलं होतं. त्यामुळे महाडिक गट पूर्णपणे बॅकफुटला गेला होता. बंटी आणि मुश्रीफ गटानं सगळी सूत्र ही आपल्या हातात घेतलेली. पण इथंच पिक्चरमध्ये आल्या त्या शौमिका महाडिक. विरोधक म्हणून आपलं अस्तित्व आणि ताकद दाखवून द्यायची असेल तर सत्ताधाऱ्यांना थेटपणे भिडण्याशिवाय शौमिका महाडिक यांच्यापुढे पर्याय नव्हता आणि हीच गोष्ट त्यांनी परफेक्ट जमवली. त्यांचं माध्यम होतं गोकुळची सर्वसाधारण सभा. सत्तांतर झाल्यानंतरची गोकुळची दोन हजार बावीस सालची सर्वसाधारण सभा शौमिका महाडिक यांनी चांगलीच गाजवली. सभेसाठी विरोधी सभासदांना बसायला जागा दिली नाही असा आरोप करत शौमिका महाडिक चांगल्याच आक्रमक झाल्या. त्यानंतर संचालिका असून सुद्धा त्या व्यासपीठावर गेल्या नाहीत, सभासदांसोबत त्या खालीच थांबल्या. जर ज्या सभासदांनी आम्हाला निवडून दिलं त्यांच्यासाठी जागा नसेल तर मी मंचावर येणार नाही असं त्या जाहीरपणे म्हणाल्या होत्या. त्यांचा हा आक्रमकपणा इतक्यावरतीच थांबला नाही तर त्यांनी गोकुळचे चेअरमन विश्वास पाटील आणि सत्ताधाऱ्यांकडनं मांडण्यात आलेल्या ठरावांना कडाडून विरोध केला. विरोधकांना बोलण्यासाठी जो माईक दिलाय तो मुद्दाम बंद ठेवलाय असाही आरोप त्यांनी केला. त्यानंतर सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली. पण शौमिका महाडिक यांनी आपलं पाऊल काही मागे घेतलं नाही, तर त्यांनी थेट सभा त्याग केला. त्या सभेच्या ठिकाणावरनं बाहेर पडल्या आणि प्रतिसभा सुरू केली.
गोकुळमध्ये बंटी पाटील आणि hasan mushrif यांच्यासमोर विरोधक टिकणार नाहीत, महाडिक गट आता संपलेला आहे, या सगळ्या चर्चा शौमिका महाडिक यांनी बाद ठरवल्या आणि वादळी झालेली ही सर्वसाधारण सभा शौमिका महाडिक यांच्यामुळेच गाजली. पण फक्त ही एकच सभा नाही, तर दरवर्षी गोकुळच्या प्रत्येक सभेत शौमिका महाडिक या आक्रमक होत गेल्या. त्यांनी कधी दुधाच्या वासाचा मुद्दा मांडला, कधी पॅकेजिंगचा, तर कधी टँकरचा मुद्दा मांडला, तर कधी संचालकांच्या गाड्यांसाठी होणाऱ्या खर्चाचा मुद्दा मांडला. त्यांनी सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याची एकही संधी काही सोडली नाही. एक हाती सत्ता असूनही बंटी मुश्रीफ गटाला अमर्याद कंट्रोल मिळवता आला नाही. याचं कारण विरोधात असलेल्या शौमिका महाडिक. त्यांचे पती अमल महाडिक फारशी आक्रमक भाषण करत नाहीत. दीर धनंजय महाडिक गोकुळच्या राजकारणापासून काहीसं अंतर राखून आहेत, तर सासरे महादेवराव महाडिक हे रिमोट कंट्रोल हाती ठेवण्यावर भर देतात. पण याच महाडिक गटाचा चेहरा म्हणून शौमिका महाडिक प्रत्येक वेळी आक्रमकपणे नडत राहिल्या आणि विरोधक म्हणून त्यांनी आपलं प्रस्थ तयार केलं. आता सध्या गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ आहेत. महायुतीच्या ज्येष्ठ नेत्यांनी महायुतीचाच अध्यक्ष करा असा आग्रह धरल्यानंतर मुश्रीफांच्या चिरंजीवांचं नाव फायनल झालं. तेव्हा महायुतीचा अध्यक्ष असा शिक्का नवीद मुश्रीफ यांच्यावर लागला. पण आता महायुतीचाच भाग असलेल्या शौमिका महाडिक यांनी विद्यमान सत्ताधाऱ्यांविरोधात आंदोलन केलं, मोठा मोर्चा काढला, गर्दी जमवली, अगदी आक्रमक झालेल्या मोर्चाला शांतही केलं आणि सत्ताधाऱ्यांना खडसावल्याचा व्हिडिओ सुद्धा त्यांचा व्हायरल झाला. आता गुरुवारी झालेल्या आंदोलनाचा मुद्दा होता डिबेंचरचा. कोल्हापूरचे स्थानिक पत्रकार सांगतात की डिबेंचर लागू केलं तेव्हा गोकुळची सत्ता महादेवराव महाडिक यांच्याच हातात होती. अनेक वर्ष दहा ते पंधरा टक्के कपात सुरू होती, पण आता चाळीस टक्के कपात सुरू झाल्यानं दूध संस्थांमध्ये नाराजी पसरली आहे. जेव्हा त्यांनी आंदोलनाची हाक दिली तेव्हा नेतृत्व म्हणून शौमिका महाडिक पुढे आल्या. शेतकऱ्यांनी, दूध उत्पादकांनी आपल्याला इथं बोलावलं म्हणून मी आले असं त्या भाषणात सुद्धा म्हणाल्या. पण या मोर्चातनं डिबेंचरचा मुद्दा लावून धरत त्यांनी पुन्हा एकदा स्वतःला विरोधकांचा चेहरा आणि नेतृत्व म्हणून पुढे आणले. आजही महाडिक गटाची गोकुळमध्ये ताकद आहे, पाठीमागे सभासदांचं बळ आहे. त्यातच चर्चेत असलेला मुद्दा उचलून धरल्यानं शौमिका महाडिक यांच्या मागे मोठी गर्दीही जमा झाली. बंटी मुश्रीफ गटाला शौमिका महाडिक पुन्हा एकदा नडल्या. आता पुढच्या वर्षी गोकुळच्या पंचवार्षिक निवडणुका होणार आहेत. सध्या महायुतीची सत्ता असल्याचं चित्र असलं तरी महाडिकांना गोकुळवर आपली निरंकुश सत्ता आणायची आहे. विधानसभेला बसलेल्या सेटबॅक नंतर बंटी पाटील बॅकफुटला गेलेले आहेत. त्यामुळे आता गोकुळ सुद्धा त्यांच्या हातातनं पूर्णपणे काढून घ्यायला महाडिक गट हा उत्सुक झालेला आहे आणि हाच डाव टाकण्यासाठी शौमिका महाडिक पूर्ण ताकदीनं सध्या मैदानात उतरल्यात. अर्थात हा डाव म्हणजे फक्त बंटी पाटलांना दिलेला शह नसेल तर हसन मुश्रीफांना दिलेलाही इशारा असेल, ज्यामागे उद्देश असेल तो गोकुळवर महाडिकांची सत्ता पुन्हा एकदा आणण्याचा, ज्याचा चेहरा असतील शौमिका महाडिक. तुम्हाला काय वाटतं, बंटी मुश्रीफांना नडत शौमिका महाडिक गोकुळची सत्ता महाडिकांच्या घरात पुन्हा मिळवतील का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.